पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यानिमित्त एक सुंदर भाषण पाहणार आहोत, लिहून घ्या. नमस्कार माननीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. हा दिवस आपल्यासाठी गौरवाचा आणि प्रेरणादायी आहे. तिरंग्याचा सन्मान सदा राखा, देशासाठी स्वप्न मोठं बाळगा, शहीदांचा इतिहास विसरू नका, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. हे स्वातंत्र्य सहज मिळालं नाही. हजारो क्रांतिकारकांनी बलिदान दिलं, तुरुंगवास भोगला. महात्मा गांधी, भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी यासारख्या अनेक वीरांनी आपल्या देशासाठी प्राणार्पण केले. देशासाठी हसत हसत फासावर गेले, आईचं दूध सिद्ध करून गेले. त्यांचं ऋण फेडू शकत नाही कधी. आपण त्यांचा अभिमानाने जयघोष करतो आजही. आज आपण स्वतंत्र आहोत, पण या स्वातंत्र्याची खरी जपणूक आपल्याला करायची आहे. शिक्षण, शिस्त, देशप्रेम, एकता आणि प्रगती या गोष्टीमधून आपण आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करू शकतो. वंदन करू त्या मातेला जिच्यासाठी शूरांनी रक्त सांडलं. उधळा तिरंग्याच्या रंगाची शान, जन्म आपला धन्य झाला. मित्रांनो, चला आज आपण एकच संकल्प करू, देशासाठी शिकू, देशासाठी जगू. भारत माता की जय. वंदे मातरम. व्हिडिओ लाईक करून सबस्क्राईब करा आणि इतरही भाषणे प्लेलिस्टमधून पहा. धन्यवाद.